नमस्कार, Nitesh Balkrishnaji Karale, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, पुरा या भारतातल्या पोट्याचा सत्यानाश ऑनलाईन गेमनं लावला आहे आणि अख्खी जवानी या पोट्याची बर्बाद करणं चालू आहे ऑनलाईन गेमच्या माध्यमातून. कोरोनानंतर प्रत्येकाच्या मुलाच्या हातात त्याच्या आईवडिलांना मोबाईल दिला का तुम्ही शाळेत आता जाऊ नाही शकत तर मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीनं व्हिडिओ पहा. पोट्टे व्हिडिओ पाहता पाहता त्या मोबाईलवर पॉर्न वेबसाईटवर जायला लागले. बरं, सोबत जाते लागले तर लागलेच, पण पोट्टे एका आहारी लागले. त्याचं सगळ्यात मोठं आ ठीक आहे आहारी जाण्याचं प्रमाण म्हणजे ऑनलाईन गेम. ठीक आहे, भिकारचोट पोट्याचे भिकारचोट धंदे या ऑनलाईन गेमनं भिकारी करण्याच्या मागं लागले आहे. म्हणजे पुरा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात चांगल्या चांगल्या घरचे पोट्टे या ऑनलाईन गेमनं लंबे झाले आहे. शाळेत कॉलेजमध्ये जाणाऱ्या पोट्याचा सत्यानाश या ऑनलाईन गेमनं लावला आहे आणि याची एक लत लागते. म्हणजे अक्षरशः माया ओळखीतले काही काही असे लोक आहेत जे चार चार करोड रुपये हारलेले आहे. आता म्हणजे हब झाली. एक पोट्टं क्लासमध्ये आलं, ते सर म्हणजे त्यानं मला सांगितलं का सर मी ऑनलाईन गेममध्ये पैसे हारलो, मला त्या कंपनीले मी तिथं गेलो पण मला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊ नाही दिलं, कंपनी बँगलोरची होय म्हणते. पोट्यानं किती पैसे हाराव तर सदुसष्ट लाख रुपये हारले. भाऊ, माय पाया पडून विनंती आहे, तुमचे मायबाप कष्टानं पैसे कमावते, काही मायबापाचे अकाउंट बँक डिटेल सगळे पोट्यापाशी राहते, पोट्टे बापाच्या अकाउंटले पैसे गायब करते, काही पैसे ते पोट्टे ऑनलाईन गेमच्या माध्यमातून चोरूनसुद्धा आणते, काही लोकांचं क्रेडिट राहते ते क्रेडिट खराब करते. पाया पडून सांगतो, असे भिकारचोट धंदे करू नका. आज ह्या व्हिडिओ घेण्यामागचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो का आज मी मोबाईल चालत बसलो तर मला वारंवार वारंवार एव्हिएटर नावाच्या गेमची ॲड येऊन राहिली. बरं, त्या गेमची ह्या भिकारचोट ॲपची ठीक आहे ॲडव्हर्टाईज कोण करून राहिलं तर ठीक आहे मुकेश अंबानीचं पोट्टं, ठीक आहे, त्याच्यानंतर सलमान खान, त्याच्यानंतर ऋतिक रोशन, ठीक आहे, त्याच्यानंतर क्रिकेटर्स भारतीय क्रिकेट टीममधले एवढे चांगले. आता ते खरंच त्याचा आवाज होय का आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं बनवलेले व्हिडिओ हे काही समजून नाही राहिलं. त्याच्यामुळे पाया पडून माझी विनंती आहे का या भिकारचोट ऑनलाईनच्या मागं लागू नका, नेटवर्क मार्केटिंगच्या मागं लागू नका. ए भाऊ, ठीक आहे, अशा झटक्यात करोडपती लखपती होत नसते, मेहनतीच्या भरोशावर ठीक आहे पैसा कमावण्या जात असते. मेहनत आणि डोकं लावा, तुम्ही चांगले पैसे कमवा आणि एका दिवशी करोडपती लखपती व्हायचे धंदे करू नका. माया एक सोबती आहे, जो नेटवर्क मार्केटिंगमध्ये ठीक आहे पुरा लंबा झाला. म्हणून पाया पडून विनंती सांगतो मी तुम्हाला, पाया पडून विनंती करतो का अख्खी आयुष्याची जवानी जर याच्यात घातली आणि उरावर कर्ज करून ठेवलं तर मरतपर्यंत आत्महत्या करायची वेळ येईन, पण तुम्हाला कर्ज फेडता येणार नाही. अनेक लोक आहे त्यांनी माया संपर्कातले लोक आहे जे नेटवर्क मार्केटिंग ऑनलाईन बँकिंगमध्ये लंबे झाले आहे आणि आता त्याच्या डोक्यात, काही लोकांच्या डोक्यात आत्महत्या करायचा विचार येऊन राहिला. तर अशी परिस्थितीच येऊ नाही द्यायची. मला असं समजते म्हणजे लोक खेळत खेळत त्याच्यात एवढे आतमध्ये जाते का त्याला वाटते माये ठीक आहे पाच हजार गेले, मी आता ते पाच हजार खेळासाठी मी दोन तीन हजार लावतो, ते दोन तीन हजार जाते. पुन्हा त्याला वाटते का माय पाच हजार आता सात हजार गेले आहे, मी दहा हजार लावतो. असं करू करू तो एवढा आतमध्ये जाते. आणि ह्या एवढ्या भिकारचोट कंपन्या आहे का ह्या कंपन्या तुम्हाला पहिले जिंकून देते. सुरुवातीला मस्त वीस तीस हजार रुपये जिंकून देते, तुम्हाला वाटते जिंकते, आपल्या अकाउंटवर पैसे येते, हे चादरलं तिथं पुन्हा जास्तीचे पैसे घेऊन जाते. एक वेळा गब्बा बसते दहाचा, मग वीसचा, मग तीसचा. त्याला वाटते आता माय साठ हजार रुपये गेले, आता मी हे साठ हजार काढासाठी पुन्हा पन्नास हजार खर्च करतो, पुन्हा पन्नासनं गब्बा जाते. असे करू करू पोटे उद्ध्वस्त झाले आहे. आता तुम्हाला सांगतो हे एव्हिएटर नावाचं ॲप्स आहे, खूप मोबाईलवर कंटिन्यू याची ॲड येऊन राहिली. तुम्हाला म्हणते एका दिवसात असं विमान उडलं का पैसे जिंकता, खालतं पडायच्या पहिले तुम्ही ठीक आहे पैसे बुक करा, एका दिवसात पंधरा हजार जिंकता, तीस हजार जिंकता, असे मार व्हिडिओ येऊन राहिले. पाया पडून विनंती आहे भाऊ, अशा ढोबर ऑनलाईन गेमच्या मागं लागू नका. मेहनत करा रे, अभ्यास करा, मोठे व्हा, नोकरीवर लागा, नाही तर स्वतःचा बिझनेस टाका. हे असे भिकारचोट धंदे करू नका आणि याच्यात जवानी बर्बाद करू नका. आईवडिलाचे पैसे, हे ड्रीम इलेव्हन भिकारचोट धंदे बंद करा. हे ड्रीम इलेव्हनवर पैसे लावणे, ठीक आहे, तीन पत्तीवर पैसे लावणे, हे तीन पत्तीवाले, ठीक आहे, हे या चांगले चांगले, ठीक आहे, चांगले चांगले या देशातले अभिनेता म्हणजे ठीक आहे, ए भाऊ या देशातले हिरो हिरोईना याच्या याड करते रे, ठीक आहे. आम्ही लेको म्हणा तुमच्यापाशी पैसे जास्त आहे, तुमच्या पोट्याले खेळायला लावा, हे लक्षात ठेवा. हे असे भिकारचोट धंदे करू नका. कमावलेले कष्टाचे कमावलेले पैसे वाया जाऊ नका. या ऑनलाईन मार्केटिंग आणि नेटवर्क मार्केटिंगमध्ये कोणी येते आपल्या घरी, ठीक आहे, तुम्ही हे सात हजार रुपयाची वस्तू घ्या, तुम्ही तीन लोक पहा, मग तुम्हाला सिल्वर व्हान, मग तुम्ही गोल्ड व्हान, मग डायमंड व्हान, अमकं व्हान, त्याले मस्त ठीक आहे शंभर दीडशे लोक आहेत अशी स ठीक आहे कॉन्फरन्स घेते, कॉन्फरन्सला चला तुम्ही पहा कॉन्फरन्स कशी असते, मग त्याले ठीक आहे स्वागत करते, हा त्याले जॅकेट गिकेट कोट गीट घालून देते. अशी कधी त्याले अशी सभा पाहिली नाही राहत, जॅकेट घालून त्याचं असं मोठं पुष्पगुच्छ देऊन स्वागत नाही केलं राहत, असं त्याले भरभरून वाटते का त्याले आज मी पंतप्रधानच झालो का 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 आणि त्याले पुरा लंबागार करून टाकते तो लोकायले, ठीक आहे, तीनचे सहा करते, सहाचे नऊ, ठीक आहे, तीनचे नऊ करते, नऊचे सत्तावीस करते, सत्तावीसचे एक्क्याऐंशी करते आणि लोकांकडून पैसे घेते आणि मग लोकायले पैसे न बंद होते आणि लोक त्याच्या घरी जाऊन त्याले चपलानं मारते राजा. अशी अनेक गोष्टी झाल्या आहेत.
माझ्या डोळ्यासमोर झाले आहे. मी तर एकाही नेटवर्क मार्केटिंगवाल्याला त्या भिकार चोट्याले माझ्या घरी उभं नाही करत. त्याला पहिले विचारतो, तू गॅरंटी मला स्टॅम्प पेपरवर लिहून देतं का, का माझे पैसे डुबले तू देशील? ठीक आहे, कोणीही पैसे डुबले देत नाही कोणी. ठीक आहे, आता मोबाईलवर येते का तुम्हाला तुमचा ए टी एम नंबर विचारला, काही विचारलं, मी वकील बोलत आहे, न्यायाधीश बोलत आहे, पोलीस बोलत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक आला आहे. ठीक आहे, ए भाऊ, या ऑनलाईन गेमच्या व्यतिरिक्त पुन्हा ऑनलाईन फ्रॉड एकची पद्धत आली आहे. ठीक आहे, डिजिटल अरेस्ट नावाचं. ए तुम्हाला पोलीसवाले ड्रेस घालून, तुम्हाला बाकायदा ड्रेस घालून म्हणन का आम्ही, ठीक आहे, सी बी आयतर्फे बोलत आहे, तुम्ही डिजिटल अरेस्ट झाले आहे, तुम्ही असा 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 बिझनेस आहे, ठीक आहे, असं असं तुमचं बिझनेस प्रोफाईल आहे, तुम्ही इतका वेळ गव्हर्नमेंटचा टॅक्स डुबवला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता एवढे रुपये भरा लागन. तो तुम्हाला तुमच्या त्याच्या अकाउंटवर पैसे टाकायला लावते, नाही तर मग आम्ही तिथे येऊन कारवाई करू अशी धमकी देते. अशा डिजिटल अरेस्टच्या, ठीक आहे, ए असं डिजिटल अरेस्ट बिरेस्ट नावाचा काही प्रकार नाही आहे. अशा भिकारचोट त्याले म्हणा साल्या तुल्या तिथं येऊन मारीन म्हणा, तो कोणी असो, असं काही होत नसते, त्याची प्रोसिजर असते. असं डिजिटल अरेस्ट बिरेस्ट नावाचा प्रकार आहे नाही आणि त्याच्या मागं लागू नका. कोणी आला तर त्याला घाणेरड्या घाणेरड्या शिवा द्या. ठीक आहे, कोणता फोन आला का तुमचा, ठीक आहे, ए टी एम नंबर सांगा, असं सांगा, तुम्हाला आलेला पिन सांगा. ठीक आहे, असे धंदेच करायचे नाही. असे मोबाईलवर कोणती लिंक आली तर त्याला डायरेक्ट टच करायचं नाही, डायरेक्ट तुमच्या अकाउंटमधले पैसे गायब होईल. आता लय खतरनाक पद्धतीनं पैसे दाबाची पद्धत आली आहे, तुमच्या अकाउंटमधले पैसे गायब करू शकते. ह्या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून तुम्हाला पहिले पैसे जिंकवून आणि मग तुम्हाला भिकारी करत नाही. चांगले चांगले लंबे झाले आहे भाऊ, याच्या मागं लागू नका अशी पाया पडून विनंती करतो. आणि हे भिकारचोट धंदे करणं बंद करा. हे जवानी चांगल्या कामात घालवा आणि अभ्यास करा, मेहनत करा, एखादा बिझनेस करा, शेती करा, पण ह्या ऑनलाईन गेमच्या मागं लागू नका. टाइमपास म्हणून एखादा ॲप्स डाउनलोड करतो आणि त्याच्यात आपण मग गुरफटत जातो. स्वतः पहिले पाचशे रुपये लावतो, हे म्हणते, ठीक आहे, एव्हिएटरवाले सुरुवाती को पाचशे रुपये लगाव, मग सुरुवातीला तुम्हाला पाचशेवर पंधरा हजार जिंकून देईन. आणि हे भिकारचोट धंदे मग असे तुमचे एक वेळा पैसे जायला लागले तीस चाळीस हजार देते आणि रपारप एक दीड लाख रुपये तुम्हाला गब्बा मारन तर सांगता येत नाही. हे लोक पत्ते खेळते गावात, ते परवडलं भाऊ, पन्नास पैसे टाकी, एक रुपया टाकी, ठीक आहे, तुम्ही पोयालेच खेळा आणि एक दिवस एक दिवस पोयाले खेळून वीस हजार हारान, वर्षभरात वीस हजार हारते, मग पुन्हा काही तू खेळत नाही. एखाद्या वेळेस सोबती मित्र भेटले तेव्हा बसते, एखाद्या वेळेस रात्रीच्या वेळेस, त्याच्यानंतर खेळत नाही. ते परवडलं, पण हे भिकारचोट ऑनलाईन गेम परवडले नाही. जे माणूस आतमध्ये असा घुसत जाते बोगद्यात, बोगद्यातून वापस याचा रस्ता नाही. लोक चांगले चांगले मोठाले लोक लंबे झाले आहे. माया इथे एक पोट्टे येऊन ढसा ढसा रडलं, ठीक आहे, म्हणून ठीक आहे याच्या मागं लागू नका एवढी विनंती करतो. आता एक पुन्हा, ठीक आहे, एक ऑडिओ व्हायरल होऊन राहिला. निर्मला सीतारामन म्हणते पंधरा हजार रुपये टाका आणि दीड लाख रुपये महिन्याचे कमवा. ठीक आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं बनवलेले हे व्हिडिओ आहे, म्हणजे देशाच्या अर्थमंत्री सांगून राहिला बा. रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर शक्तिकांत दासचा व्हिडिओ आहे सहा महिन्याच्या अगोदरचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं बनवला. असा असा एक स्कीम आली आहे गव्हर्नमेंटनी, त्याच्यात तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा.
हे हे पंधरा हजाराचे दीड लाख कोण दिन बे बयाडा? एका महिन्यात चिवत्या एका सरकार हे बँका बँका बंद होऊन जाईन, बँकाले कुलूप लागन. ठीक आहे, बँका कुलूप लावन, बँकेले उठून पया लागन, आत्महत्या करा लागन बँकेले जर असे धंदे झाले तर. ठीक आहे, असं काही होत नसते, एका दिवसात करोडपती लखपती होत नसते. म्हणून पाया पडून सांगतो, या अशा चिवत्यानंदन गेमच्या मागं लागू नका. जे गेम म्हणते का एका दिवसात तुम्हाला पंधरा हजार वीस हजार जिंकून देतो, असं काही नसते भाऊ. अशानं ठीक आहे लोक अब्जोपती झाले असते. आणि जो हा गेम चालवणार आहे तो पहिल्या एकाच दिवशी भिकारचोट झाला असता, ॲप्स उघडून बसला नसता. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि आपली जवानी बरबाद करू नका, ऑनलाईन गेमच्या मागं लागू नका. हे पाया पडून तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.